व्हिडिओ मार्फत आणि बाकीना ते शेतच मग माहिती. ते आई जे आपलं केळीनं जे खत दे राहू भाऊ सोनी, यामा खूप काही असं शिकासारखं बी आहे आणि दकासारखं बी आहे. आता आई जे आपली केळीनं जे कॅमेरा भाऊ, आई जे आपल्या केळीनं या ज्या पाटल्यात, या आपल्या पाटल्या टोटल येल्यात आठे 50. आम आई जी आहे घाण टाकेल आहे पाटल्या पण सोडी दिले आणि 50 पाटलीस ना जे काही नियोजन करेल आपण, मी टोटल 50 पाटल्या जे आहेत त्या मोजिली द्यात. आणि आई जे आपलं खत आहे, आम्ही पहिले काय कर, सुपर फॉस्फेटने दाणेदारने चार बॅगा लिद्यात आणि युरियानी एक लिदी आणि पोटॅशनी एक लिदी. असं आम्ही पहिले खतनं नियोजन कर. ते आमनं सहा बॅगासमा टोटल 24 हातला खत होय ना, ते आम्ही टोटल मग नंतर पूर्ण 18 बॅगासनं खत बनावं. ते आम्ही आई जी बादली, आई बादली वी 15 किंवा 20 लिटरनी बादली होई, आई एक सपाट बादलीना अंदाज काढेल आपण. ते या बादल्या बनण्यात तुमने 18 बादलीसमा तुमना 18, सॉरी, 18 बॅगासमा आई 72 हातला खत बनेले. आणि आपण रीतसीर पाटल्या मोज्यात आपलं परिवार जे खत टाकरा ना तुम्ही ते दका व्हिडिओ मा त्याच्या सांग म्हणे ते आपले स्टार्ट टू एंड एकच सारखं खत पडायला जे बड्या पाटल्या मोजिले जात लगेच हिशोब आपण कॅल्क्युलेशन करले तर ते आपलं इथलं यामा इथलं खत सराल जे म्हणजे एक बादली आपली आजी पाटली यामा आपलं 10 झाडे बाकी राहतील तिथला मग आपण सरळ टाकाना होत्याले. तसंच पद्धत मग आपलं खत चालन यांना फायदा एकच आहे, ते आपलं सुरुवात आणि एंड कोठेच कमी खत पडत नाही, थोडाफारच प्लस मायनस होत, पण एवढा पण नाही डिफरन्स पडाव, ते सुरुवातले जास्त आणि नंतर कमी. तरी अशाच आपला नवनवीन व्हिडिओ राहतील आणि पुढल्या ज्या ज्या प्रोसेस राहतील ते आपला सगळ्या परिवारला आपण व्हिडिओ मार्फत शेअर करायला प्रयत्न करू सुद्धा. तरी आपलं सगळं गोड परिवारले आपला Khandesh Na Dinesh Bhau आईच सांगस, जय जवान, जय किसान, जय खानदेश. राम राम मंडळी.